आता एक breaking news आहे कल्याण येथून. कल्याण पूर्व मतदारसंघात तृतीयपंथीयांनी मतदानावर बहिष्कार टाकला असून कल्याण पूर्व मतदान केंद्रावर निवडणूक कर्मचारी पोलिसांनी अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप तृतीयपंथीयांनी केला आहे. कल्याण पूर्वेतील जाईबाई विद्यालय मतदान केंद्रावर हा प्रकार घडला आहे.
नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, हम वोट नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, हम वोट नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। हाय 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 हाय।
वोट नहीं करने के, वोट नहीं करने के, नहीं करने के, नहीं करने नहीं करने के, नहीं करने के, कोई वोट नहीं करने के, नहीं करने के।
रिक्षा आतमध्ये जाऊन द्या. आम्हाला पण माहिती आहे शंभर मीटरच्या अंतरावर गाडी ठेवायची असते, आम्हाला पण एवढा नॉलेज आहे, आम्ही काय आज नवीन नाही गेलो. तर ती बाई बोलली अशी की नाही, तुम्ही इथेच निघा आणि इथूनच असं चालत जावा. व्हीलचेअरचा ऑप्शन नाही सांगितलं त्यांनी. हा, आम्हाला माहिती नाही आतमध्ये. हा, ते झालं तर झाला पूर्ण ऐका.
करता मग अशा गोष्टीत का तुम्ही आम्हाला मागव? आमच्या गुरुची इज्जत नाही तर आमची इज्जत काय तुम्ही करायचं? हा, असं नाही करायचं. त्यांना एवढं केलं तुम्ही आज.
माझं नाव नीता केणे आहे आणि मी एकशे बेचाळीस मतदारसंघातली एक मतदार मतदार आहे. मी हँडिकॅप आहे, मला स्पायनल कॉर्ड इंजुरी झालेली आहे आणि मी मतदानासाठी गेल्यानंतर पोलिसांनी माझ्याशी दुर्व्यवहार केलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला मतदान करायचं असेल तर करा, नाही तर तुम्ही इथनं निघून जावा. तर आमच्यासोबत जो भेदभाव होतोय त्या भेदभावाच्या कारण आम्ही हा तृतीय समाज आज मतदानावरती बहिष्कार करतोय.
काय प्रकार काय झाला होता? कुठल्या शाळेमध्ये हा प्रकार झाला?
राजीव गांधी शाळेमध्ये हा प्रकार झालेला आहे. तिथली एक होमगार्ड होती, होमगार्ड बोलली की तुमची रिक्षा आतमध्ये जाणार नाही. तर आम्ही त्यांनी आमचा प्रॉब्लेम सांगितला आणि याच्या पहिलेही आम्ही मतदान केलेलं आहे, तेव्हा आम्हाला प्रॉब्लेम नव्हतं, पण ह्याच वेळी झालेला आहे. हा होमगार्ड तर ठीक आहे बोलली, तुम्हाला कोणाला सांगायचं सांगा, तुम्ही कलेक्टरला कॉल करा. कलेक्टरला कॉल करू तर आमच्या समाजाची रिस्पेक्ट नाही, आमची रिस्पेक्ट नाही, तर आम्हाला मतदान करायचं नाही. मतदानावरती आमचा पूर्ण समाजाचा बहिष्कार आहे.
N T V news Marathi, Kalyan, Thane.